पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.
खायचं तर मोर.
इतस्ततो तार्किको मार्जारः, व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरीच्या जन्माला जातो. पक्षागार दाहकः खद्योतः, दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहारी चानपत्यः, दुसऱ्याच्या ठेवीचे अपहरण करणाऱ्या माणसाला मूलबाळ होत नाही. रत्नापहारी च अत्यंत दरिद्रः, रत्न चोरणारा व्यक्ती अत्यंत दरिद्र होतो. धान्य हरणान मूषकः, धान्य चोरणारा व्यक्ती उंदराच्या जन्माला जातो. दैवलश्चांडालः, देवाचे खाणारा आंधळा चांडाल योनीला जातो. मातृवधो अंधकम, आईचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. वार्दुषिकः कूर्मः, व्याज घेणारा कासवाच्या जन्माला जातो. ऊर्णनाभो नास्तिकः कृतघ्नश्च, देव न मानणारा व उपकाराची जाणीव न ठेवणारा कातणीच्या जन्माला जातो. परद्रव्य हरणात प्रेतः, दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. मृतकाध्यापकः शृगालः, पैसे घेऊन अध्यात्मविद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षस, आपल्याला कोणी शरण आलं व आपण त्याचा त्याग केला तर आपण ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे अद्रकम भक्षयित्वा यात्रा कुर्यात, शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धम जलम वा पीत्वा यात्रा कुर्यात, रविवारी दूध किंवा दूध पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्श दृष्ट्वा यात्रा कुर्यात, सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. मंगले गुडम संखाद्य यात्रा कुर्यात, मंगळवारी गुड खाऊन प्रवास करावा. कस्तुंबरी तिलम वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात, बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरौ दधी जीरकम वा खादयित्वा यात्रा कुर्यात, गुरुवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. शुक्रे एवं सर्षपम च संखाद्य यात्रा कुर्यात, शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. मग <clears throat> असकृत जलपानाचे तांबूलस्य भक्षणात उपवास प्रदुष्येत दिवास्वप्नाच्या मैथुनात, एकापेक्षा जास्त वेळ पाणी पिल्याने किंवा पानाचा विडा खाल्ल्याने व दिवसा झोपल्याने उपवास मोडतो. अष्टौ तान्य व्रतघ्नानि अपमूलम घृतं पयः हविर्ब्राह्मण काम्याच गुरुर्वचनमौषधम. 8 वस्तू उपवास मोडत नाही: पाणी, फळ, मूळ, दूध तसेच तूप, गुरुचे वचन, ब्राह्मणाचे वचन व औषध. अष्ट षष्टी वर्ष सहस्राणि नरकम प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा 60,000 वर्ष नरकात जातो. नाशौचम नोदकम नाग्निम नाश्रुपातम च कारयेत, म्हणजे नाश्रुपातम च कारयेत, आत्महत्या करणाऱ्याला पाणी पाजू नये, त्यासाठी रडू नये, त्यासाठी त्याचं सुतक सुद्धा पाळू नये. मातरम पुत्रम वापी भ्रातरम सुहृदम गुरुम यमुद्दिश्य निमज्जते द्वादशांश फलम भवेत. जो आई, वडील, भाऊ, मित्र किंवा गुरुसाठी तीर्थस्नान करतो त्याला त्या तीर्थस्नानाचा 12वा भाग मिळतो. उपवास दिने यस्तु दंतधावन कृन्नरः सुघोरम नरकम याति व्याघ्रभक्षश्चतुर्युगम. 8 उपवासाच्या दिवशी दात घासू नये व उपवासाच्या दिवशी दात घासणारा घोर नरकात जातो. धृतिक्षमा दमोस्तेयं शौचमिंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यमक्रोधो दशकम धर्मलक्षणम. धर्माचे 10 लक्षण पडतात. धृती, क्षमा, दम, अस्तेय, शौच, इंद्रिय निग्रह, धी, विद्या, सत्य, अक्रोध असे धर्माचे 10 लक्षण आहेत. त्याच्यामधील धृती, अवसन्नानाम देहेंद्रियाणाम अवष्टंभ हेतु धृती. कष्टलेल्या देह इंद्रियांना धरून ठेवण्याला कारण जी मानसिक शक्ती असते तिला धीर असे म्हणतात. आणि धीर जाण्याचे ठिकाण काम, क्रोध, लोभ, मोह, शारीरिक कष्ट, व्यसन.
निंदंतु नीती निपुणा यदि वा स्तुवन्तु लक्ष्मी समाविशतु गच्छतु वा यथेष्टम अद्यैव वा मरणमस्तु युगांतरे वा न्यायात पथ प्रविचलन्ति पदम न धीराः. चांगल्या माणसाने निंदा करू किंवा स्तुती, लक्ष्मी भरपूर येऊ किंवा संपूर्ण जावो, मरण आज येऊ किंवा युगाने येऊ, आणि सत्य हे चांगल्या पथावरून कधीही हालत नाही. असे एवढे जो धीर सोडत नाही त्याला धीर असे म्हणतात. सत्यपी सामर्थ्य अपकार सहन क्षमा, शक्ती असताना सुद्धा अपकार सहन करण्याला क्षमा असे म्हणतात. क्रुध्यंतम न प्रतिक्रुध्येत दापुष्ट कुशलम वदेत. जो क्रोध करणाऱ्याला क्रोध करू नये, दुर्वचन बोलणाऱ्याला सुद्धा आशीर्वाद द्यावा. इंद्रिय निग्रह दमः. ब्रह्मज्ञानोपयोगी व्यापारातिरिक्त बाह्येंद्रिय व्यापार मात्र निरोध दमः इति विजयसारे. बाह्यवृत्ती निवर्तनम. ब्रह्मज्ञानोपयोगी क्रियेव्यतिरिक्त इंद्रियांना आवरणे याला दम असे म्हणतात. गुण अस्तेय परस्वानपहरणम अस्तेय. जे आपल्याला न दिलेले असे जे काही असेल नाही, दुसऱ्याचे न चोरणे अस्तेय होय. अदत्तादानरूप परस्वहरण राहित्यम अस्तेयम. आपल्याला न दिलेले असे दुसऱ्याचे जे काही असेल ते न चोरणे अस्तेय होय. आता हे शौच. शौचाचे दोन प्रकार पडतात, एक बाह्य शौच व एक आंतरिक शौच. तर आपण आंतरिक शौच ब्रह्मण्यात्मर्पणम यत्तत् शौचमांतरिकम स्मृतम. आत्म्याला ब्रह्मामध्ये अर्पण करणे हेच खरे आंतरिक शौच होय. मलनिरसनम शौचम. मळ निवृत्त करण्याला शौच असे म्हणतात. शरीर मनसोः शुद्धिर्वा. शरीर व मनाची शुद्धी करण्याला शौच असे म्हणतात. बाह्य शौचाचे फळ शौचात संग जुगुप्सा परेर संसर्ग. म्हणजेच बाह्य शौचामुळे स्वतःच्या शरीराविषयी तिरस्कार व दुसऱ्याच्या शरीराच्या संपर्कात न राहण्याची बुद्धी असे होते. आंतरिक शौचाचे फळ सत्वशुद्धी सौमनस्य एकाग्रेंद्रिय जयात्मदर्शन योग्यत्वानी च. म्हणजेच की आंतरिक शौचाने अंतःकरण शुद्धी, मनाची प्रसन्नता, एकाग्रता, इंद्रियांवर विजय व आत्मसाक्षात्काराची योग्यता इत्यादी प्राप्त होते. तीर्यते इति तीर्थ. जे तारते त्याला तीर्थ असे म्हणतात. आत्मा नदी संयम पुण्यतीर्था सत्योदकम शील तटादयोर्मी तत्राभिषेकम कुरु पांडुपुत्र नवारिणा शुद्धते चांतरात्मा. आत्मारूपी नदी आहे, सत्यरूपी पाणी आहे, शीलतारूपी काठ आहे, दयारूपी लाटा आहेत. हे अर्जुना, तेथे तू स्नान कर, कारण अंतःकरण हे पाण्याने शुद्ध होत नाही. मैत्री करुणा मुदितोपेक्षा नाम सुख दुःख पुण्य अपुण्य विषयानाम भावनातश्चित्त प्रसादनम. सुखी मनुष्याविषयी प्रेम, दुःख्याविषयी दया, पाप्याविषयी उदासीनता व या अशा चार भावनांनी चित्त प्रसन्न होते. मनशौचम कर्मशौचम कुलशौचम च भारत शरीरशौचम वाक्यशौचम शौचम पंचविधम स्मृतम. म्हणजेच की पाच प्रकारची शुद्धता आहे, मनाची, कर्माची, कुलाची, वाणीची व शरीराची. अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यस्मरेत पुंडरीकाक्षम सबाह्याभ्यंतर शुची. अपवित्र असा की पवित्र, सर्व अवस्थेमध्ये देवाचे स्मरण नामस्मरण करा, त्याने आंतरिक शौच प्राप्त होते. गुण 6 इंद्रिय निग्रह. इंद्रियाणां प्रसंगेन दोषमुच्यते संशयं संयम्य तु तानेव ततः सिद्धिं नियच्छति. इंद्रिय ताब्यात न ठेवल्यास अनेक प्रकारचे दोष लागतात व ताब्यात ठेवल्यास सिद्धी प्राप्त होते. निरूपण योग्यत्वं प्रसंगत्वं, निरूपणास योग्य असणे प्रसंग असे म्हणतात. प्रकृष्ट संघ प्रसंग, वर्णन करण्यास योग्य विशेष केलेला संघ. निरूपण अन्योद्देशाने सिद्धी, अन्य उद्देशाने केलेली सिद्धी याला प्रसंग असे म्हणतात. इंद्रियाणाम तु सर्वेषां यद्येकं क्षरतींद्रियं तेनास्य क्षरति प्रज्ञा धृते पादादिवोदकम. जसे पाणी एका छिद्रातून सुद्धा जाऊ शकते, त्याचप्रमाणे जर आपले इंद्रिय जर विषयासक्त असेल तर संपूर्ण बुद्धीचा नाश होऊ शकतो. न तथे तानि शक्यन्ते संनियंतुम, न तथे तानि शक्यन्ते संनियंतुम सेवया विषयेषु प्रजुष्टानि यथा ज्ञानेन नित्यशः. परमात्माच नित्य आहे या विवेकाने जेवढा इंद्रियांचा निग्रह होतो तेवढा विषयाच्या त्यागाने होत नाही. उदाहरण आहे सदन कसाई. श्रुत्वा स्पृष्ट्वा च दृष्ट्वा च भुक्त्वा घ्रात्वा च यो नर नरुष्यति ग्लायति वा सविज्ञेयो जितेंद्रिय. या प्रकारे ऐकून, शिवून, खाऊन, पिऊन किंवा वास घेऊन जो मनुष्य सुखी किंवा दुःखी होत नाही त्याला जितेंद्रिय असे म्हणतात. याला उदाहरण आहे हनुमंतराय. आता एक गुण धी, 7 गुण, गुण नंबर 7 धी. आत्मानं रथिनं विद्धि शरीरं रथमेव तु बुद्धिं तु सारथिं विद्धि मनःप्रग्रहमेव च. इंद्रियाणि हयानाहुः विषयांस्तेषु गोचरान् आत्मेन्द्रिय मनोयुक्तं भोक्तात्याहुर्मनीषिणः. आत्मा रथी, शरीर रथ, बुद्धी सारथी, मन लगाम, इंद्रिय घोडे, विषय मैदान, शरीर मन युक्त आत्मा भोक्ता आहे. तात्पर्य जसे यामध्ये सारथी महत्वाचा असतो. दृश्यते त्वग्रया बुद्ध्या सूक्ष्मया सूक्ष्मदर्शिभिः, म्हणजेच बुद्धीच आत्मसाक्षात्कारामध्ये प्रधान साधन आहे. सूक्ष्मदर्शकांच्या द्वारा सूक्ष्म वस्तूंच्या निरूपणामध्ये निपुण एकाग्रतायुक्त शुद्ध बुद्धीच्या द्वाराच हे शक्य आहे. प्रवृत्तींच निवृत्तींच कार्याकार्ये भयाभये बंधम मोक्षम च या वेत्ती बुद्धी सा पार्थ सात्विकी. ज्या बुद्धीला प्रवृत्ती निवृत्ती संसार त्याचा त्याग, कर्तव्य अकर्तव्य, भय अभय, बंधन आणि मोक्ष सूक्ष्मतेने कळते तिला सात्विक बुद्धी असे म्हणतात. यया धर्मम धर्मं च कार्यं च कार्यमेव च अयथावत प्रजानाति बुद्धी सा पार्थ राजसी. ज्या बुद्धीला धर्म अधर्म तसेच कर्तव्य अकर्तव्य सुद्धा कळत नाही त्या बुद्धीला राजस बुद्धी असे म्हणतात. अधर्मं धर्ममिति या मन्यते तमसावृता सर्व.